नमस्कार सखींनो, आज आपण बोलणार आहोत घरावर लक्ष्मी मातेची कृपा कशी राहील, घरात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी कशी नांदेल आणि यामध्ये महिलांची भूमिका किती महत्त्वाची आहे. आपल्या शास्त्रात, पुराणात आणि परंपरेत एक गोष्ट वारंवार सांगितली जाते, ज्या घरात स्त्री सुखी आहे त्या घरात लक्ष्मी आपोआप वास करते. पण अनेक वेळा आपल्याकडून न कळत अशा काही चुका होतात ज्यामुळे लक्ष्मी माता नाराज होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी महिलांनी नक्की कोणते असे प्रभावी उपाय करावेत, घरात लक्ष्मी टिकवण्यासाठी रोजच्या छोट्या सवयी आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक खूप गुपित आणि प्रभावी उपाय सांगणार आहे जो फार कमी लोकांना माहीत आहे. लक्ष्मी माता आणि स्त्रीचे नाते. सखींनो, लक्ष्मी माता म्हणजे केवळ पैसा नाही, ती आहे सुख, समाधान, आरोग्य, नात्यांमधील गोडवा आणि घरातील सकारात्मक ऊर्जा. लक्ष्मी माता स्त्री स्वरूपातच आहे, म्हणूनच घरातील स्त्री जर सतत दुःखी, चिडचिडी, अपमानित असेल तर त्या घरात लक्ष्मी कशी नांदेल? म्हणूनच पहिला उपाय आहे स्वतःचा सन्मान करा. स्त्रीने स्वतःला कमी लेखू नये. सतत रडत, तक्रार करत मनात दुःख साठवू नये. मनात म्हणा, मी या घरची लक्ष्मी आहे. दररोज सकाळी उठल्यावर आरशात पाहून एकदा हसून बोला, लक्ष्मी मातेचा वास माझ्या घरात आहे. हा छोटासा विचार तुमची ऊर्जा बदलतो आणि घरातील वातावरणही. सकाळच्या सवयी लक्ष्मी आकर्षित करणाऱ्या. सखींनो, लक्ष्मी मातेचा प्रवेश सकाळच्या वेळेत घरात होतो असे मानले जाते. सूर्योदयाआधी उठण्याचा प्रयत्न करा. खूप लवकर नाही जमलं तर सूर्योदयाच्या वेळेला उठणे खूप शुभ मानले जाते. उठल्यावर घरात झाडू मारताना मनात हे शब्द म्हणा, दारिद्र्य बाहेर जाऊ दे, लक्ष्मी मातेचे स्वागत आहे. झाडू कधी आणि कशी मारावी? रात्री उशिरा झाडू मारू नका. झाडू उभी ठेवू नका. झाडू नेहमी कोपऱ्यात आडवी ठेवा. झाडू मारताना राग नको. झाडू म्हणजे केवळ स्वच्छता नाही, ती नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकते. स्वयंपाकघर लक्ष्मीचे खरे स्थान. आपलं स्वयंपाकघर हे खरं लक्ष्मी मंदिर आहे. स्वयंपाक करताना मन शांत ठेवा. रागात, रडत, तक्रार करत स्वयंपाक करू नका, कारण तोच अन्न संपूर्ण कुटुंब खातं आणि अन्नासोबत तुमची भावनासुद्धा घरात पसरते. स्वयंपाक करताना हलकेच गुणगुणा किंवा मनात नामस्मरण करा. महिलांनी चुकूनही करू नयेत अशा चुका. घरात सतत भांडण, अपशब्द, नकारात्मक बोलणं, पैशाची निंदा. लक्ष्मी माता जिथे कृतज्ञता आहे तिथेच राहते. शुक्रवारचे खास लक्ष्मी उपाय. शुक्रवारी हा लक्ष्मी मातेचा दिवस. घर स्वच्छ करा, संध्याकाळी दिवा लावा, पांढरे किंवा हलके रंग घाला. शक्य असल्यास एखाद्या स्त्रीला मदत करा.
गुपित प्रभावी उपाय. हा उपाय खूप प्रभावी आहे. दर गुरुवारी किंवा शुक्रवारी घराच्या मुख्य दरवाजाजवळ हलकी रांगोळी काढा आणि मध्ये श्री लिहा. मनात म्हणा, आई लक्ष्मी, या घरात तुझा वास अखंड राहो. सखींनो, लक्ष्मी माता बाहेरून आणायची नसते, ती आपल्या वागण्यातून, विचारातून, शब्दांतून घरात टिकवायची असते. घरातील स्त्री आनंदी असेल तर घर आपोआप समृद्ध होतं. देवघर कसं असायला हवं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मैत्रिणींनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.